मित्रांनो, आजच्या गोष्टीला सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या गोष्टीत तुम्हाला काही प्रश्न पडणार आहे आणि त्यांची उत्तरं तुम्हाला शोधायची आहे आणि तीच खरी या गोष्टीची गंमत आहे. गोष्टीचं नाव आहे भूतासोबत कुस्ती खेळणारी बाई. चला तर गोष्टीला सुरुवात करूयात. गोष्ट 70च्या दशकातील आहे. तेव्हा लग्न झाल्यावर मुलींच्या आईवडिलांचा सिग्नेचर डायलॉग असायचा, दिल्या घरी सुखी राहा, जीव गेला तरी चालेल पण घर सोडू नकोस. लग्न झाल्यावर मुलीचं खरं घर म्हणजे तिचं सासर असतं. नवऱ्याच्या दारातून तिरडी उठलेली बाई माणसासाठी कधीही चांगली, वगैरे वगैरे वगैरे. त्यावेळी मुलीच्या मनावर हे बिंबवलं जायचं की नवरा परमेश्वर असतो, त्याची सेवा करायची. मुलीच्या जातीला डाग असतो, एकदा लागला की निघत नाही. मुलाला डाग नसतो, त्यामुळे तो कोठेही शेण खाऊ शकतो. मुलीची आबरू म्हणजे कशी काचेसारखी, एकदा तडा गेला की गेला, असे विचार मुलीच्या कानावर पडायचे, खास करून खेड्यातील मुलींच्या जास्त. त्यामुळे लग्न होऊन नांदायला आलेल्या मुली मूग गिळून सासूरवास सहन करायच्या, नवऱ्याचा छळ सहन करायच्या. त्यांना माहित होतं की सासरच्या घरची चौकट ओलांडली तर आपल्याला समजून घेणारं कोणी नाही. म्हणून कितीतरी मुलींनी चौकटीच्या आतच गळफास घेऊन विषप्राशन करून स्वतःला जाळून स्वतःला संपवलं. बायको मेली की 1-2 महिन्याच्या आत नवरा दुसरं लग्न करायला मोकळा. आजची गोष्ट नंदाची आहे. आई वडिलांची परिस्थिती हालाकीची. त्यांनी व्याजाने पैसे काढून नंदाचं लग्न केलं. पण नवरीचे 9 दिवस संपताच तिला नवऱ्याने आणि सासूने त्रास द्यायला सुरुवात केली. नवरा रोज रात्री दारू पिऊन यायचा आणि तिला कारण नसताना मार मार मारायचा. पुरुषाची जात बाई, कामाचा लय ताण असतो त्याला, म्हणून रात्री दारू पितो, थोडं सहन कर, नवरा तुपला, आज मारतोय उद्या माया लागोल, असं काहीतरी बोलून तिची सासू तिची समजूत काढायची. नंदा सकाळी लवकर उठायची, घरातील सगळं काम करायची, शेतात जाऊन हाती पडेल ते काम करायची. गावातील लोकांना नंदाचं कौतुक वाटायचं, पण तिच्या घरच्यांना मात्र तिची किंमत नव्हती. कोणी तिला प्रेमाने हाक नव्हतं मारीत की कोणी तिची प्रेमाने चौकशी नव्हतं करत. एकदा नंदा आजारी पडली, पण तिला कोणीही डॉक्टरकडे घेऊन नाही गेलं. तिने पूर्ण आजार अंगावर काढला. त्या आजारात सुद्धा तिने घरातील आणि शेतातील कामं केली. आपल्याला आपल्या घरात किंमत नाही याची तेव्हा तिला जाणीव झाली. आपणच घरच्यांची मर्जी राखण्यासाठी मर मर मरायचं, पण घरचे आपल्याच मरणावर टपलेले आहेत याची तिला जाणीव झाली.
तिला कायमचं घर सोडून कुठेतरी निघून जावं असं वाटायचं, पण जायचं कुठे? माहेरी गेलं की 2 दिवसात आई वडील म्हणायचे, लग्न झालेल्या पोरीनं पाहुण्यासारखं 2 दिवस राहावं आणि निघून जावं. म्हणजे माहेरी जाऊन उपयोग नव्हता. आपलं सासर सोडलं तर आपल्याला छप्पर नाही हेही तिला माहित होतं. आपल्या आयुष्यातच वनवास लिहिला आहे, देवानच आपल्या नशिबात दुःख लिहिलं आहे. देवच आपला नाही झाला तर माणसं आपली काय होणार? आपण सोडलं तर आपलं म्हणणारं या जगात आपल्याला कोणी नाही. तिनं ठरवलं, आता जगायचं स्वतःसाठी. आपण स्वतःच स्वतःवर प्रेम करायचं, स्वतःच स्वतःची स्तुती करायची आणि स्वतःच स्वतःला धीर द्यायचा. नंदाचं लग्न होऊन 4 वर्ष झाली होती, तरी सुद्धा तिची कूस पिकली नव्हती. त्यामुळे नंदाला काडीमोड देऊन तिचा नवरा दुसरं लग्न करायचा विचार करू लागला. घरात तिच्या समोर दुसऱ्या लग्नाबद्दल चर्चा होऊ लागली. आपल्याला जर नवऱ्यानं सोडलं तर आपण जायचं कुठे? म्हणून तिने एकदा तिच्या नवऱ्याला बोलून दाखवलं, तुम्हाला दुसरं लग्न करायचंय तर खुशाल करा, पण मला काडीमोड कशाला देताय? तुम्ही काडीमोड दिल्यावर मी जाऊ कुठे? आता तुमची आणि सासू सासऱ्याची जशी सेवा करत आहे तशीच सेवा या पुढे करत राहील, अशी तिने नवऱ्याकडे विनंती केली. नवऱ्याला तिची कीव आली आणि त्याने नंदाला काडीमोड द्यायचा विचार डोक्यातून काढून टाकला. नंदाच्या जीवात जीव आला. नंदा आता घरच्या शेतातील काम उरकून दुसऱ्याच्या शेतात रोजाने काम करायला जाऊ लागली. दुसऱ्याच्या शेतात काम करून आलेले पैसे ती सासूला द्यायची. त्याच पैशांची नंदाचा नवरा रात्री दारू पिऊन यायचा आणि नंदाला मारझोड करायचा. दिवस रात्र काम, नवऱ्याचा छळ, सासू सासऱ्यांचा मानसिक ताण यामुळे नंदाच्या अंगाला मांस नव्हतं राहिलं. ती हाडकुळी झाली होती. जोराचा वारा आला तर तिचा तोल जायचा. असेच दिवसामागून दिवस गेले आणि नंदाच्या नवऱ्याचं लग्न ठरलं. लग्नाची तारीख ठरली. सासू सासरे आणि नवरा लग्नाच्या तयारीला लागले. तालुक्याला जाऊन ते बाजार करू लागले. पण नंदा बिचारी लग्न जवळ आलं तरी दुसऱ्याच्या शेतात रोजाने काम करू लागली. उन्हाळ्याचे दिवस होते. शेतातील काडी कचरा वेचण्यासाठी नंदा काठीच्या मळ्यात आली होती. तिच्या सोबतीला काम करणाऱ्या 10-12 स्त्रिया होत्या. तेव्हा नंदाचं लक्ष एका आंब्यावर गेलं. आंब्याच्या झाडाला भरपूर आंबे दिसत होते आणि तेही पिकलेले. नंदाने एका स्त्रीला विचारलं, आत्या, आंब्याला लय पाड लागलाय, आणायचे का 2-3 आंबे? ती स्त्री नंदाकडे बघत म्हणाली, नंदा, तुला या आंब्याबद्दल माहित नाही का? अगं या आंब्यावर भूत आहे, भूते आंब्या म्हणतात याला. आंबा तोडायचा सोड, कोणी या आंब्याच्या सावलीत बी उभा राहत नाही. त्या स्त्रीचं बोलणं ऐकून नंदा आंब्याकडे शून्यात बघू लागते. नंदा त्या स्त्रीला विचारते, आत्या, जर मी आंबा तोडायला गेले तर काय होईल?
ती स्त्री नंदाकडे बघत म्हणाली, काय होईल? अगं ते भूत का साध आहे का काय? पैलवान तुक्याचं भूत आहे ते. लोक सांगत्यात 50 वर्षापूर्वी आपल्या गावात तुक्या नावाचा पैलवान होता. एकदा बी कुस्तीत पडला नाही. गावात त्याचं लय नाव होतं. एकदा पाटलानं त्याला घरी जेवायला बोलवलं. पाटलाची पोरगी लय देखणी होती. तुक्या पैलवानाची आणि पाटलाच्या पोरीची नजरा नजर झाली. दोघांचं एकामेकांवर मन जडलं. दोघं लपून भेटू लागले. हे पाटलाला जेव्हा कळलं तेव्हा पाटलाने तुक्याला शेतात बोलवलं. दारू पाजली. तुक्या नशेत, त्याला धड स्वतःच्या पायावर उभा बी राहता येत नव्हतं. मग काय, पाटलाच्या लोकांनी याच आंब्यावर त्याला फाशी दिली. लोक म्हणतात तेव्हापासून तुक्याचं भूत या आंब्यावर आहे. जो बी आंबा तोडायला जातो तुक्या त्यांच्यासोबत कुस्ती खेळतो आणि त्या माणसाला जमिनीवर आपटू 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 मारून टाकतो. त्या स्त्रीचं बोलणं ऐकून नंदा शून्यात आंब्याकडे बघू लागली. तिच्या मनात इच्छा झाली त्या भूत्या आंब्याच्या सावलीत जावं, म्हणजे ते तुक्या पैलवानाचं भूत तिला मारून टाकेल. असं तरी जगून काय उपयोग आहे? आपण या जगात आहोत काय आणि नाहीत काय? आपल्या असण्याने आणि नसण्याने काय फरक पडतो? आत्महत्या करून जीवन संपवण्याची आपली हिंमत नाही. आता तुक्या पैलवानच आपल्याला मुक्ती देईल असा विचार करत नंदा उठली आणि भूत्या आंब्याच्या दिशेने जाऊ लागली. तिच्यासोबत काम करणाऱ्या एका स्त्रीने तिला आवाज दिला, ए नंदे, कुठं चाललीस? दुसऱ्या स्त्रीने आवाज दिला, नंदे, त्या आंब्याकडे जाऊ नकोस, अगं भूत आहे त्या आंब्यावर. नंदाने त्या स्त्रियांच्या आवाजाकडे लक्ष नाही दिलं. नंदा आंब्याच्या खूप जवळ गेली होती, त्यामुळे तिच्या जवळ जाऊन तिला थांबवण्याची कोणत्याही स्त्रीची हिंमत होत नव्हती. शेजारच्या शेतात काम करत असलेल्या काही पुरुषांना एका स्त्रीने आवाज दिला, ओ भाऊ, अहो या इकडं, ती शिंद्याची नंदा भूती आंब्याकडे चालली, ओ या लवकर या. त्या स्त्रीची हाक ऐकून मदत करण्यासाठी 10-12 पुरुष आले, पण त्यांची सुद्धा आंब्याजवळ जाऊन नंदाला थांबवण्याची हिंमत नाही झाली. तेव्हा एक स्त्री एका पुरुषाला म्हणाली, ओ भाऊ, कोणी हिच्या सासू सासऱ्याला बोलवा, हिचं बरं वाईट झालं तर आपल्यावर नाव यायचं. एक शेतकरी नंदाच्या नवऱ्याला आणि सासू सासऱ्याला बोलवण्यासाठी गावाकडे धावत निघाला. नंदा आंब्याच्या सावलीत जाताच अचानक थांबते. तिला वाटतं आंब्याच्या झाडावरून तिला कोणीतरी बघत आहे. ती वर बघते तर झाडावर कोणीच नसतं. तिच्या जीवात जीव येतो. तसा अचानक वारा सुटतो. वाऱ्यामुळे नंदाचे केस आणि पदर हवेत उडतात. तेव्हा अचानक तिला कोणीतरी जोराचा धक्का देतो. तशी नंदा 10 फूट लांब जाऊन खाली पडते. काही अंतरावरून तिला बघत असलेले लोक तिला आवाज देतात, पण तिच्याजवळ जायची कोणाची हिंमत होत नाही. नंदा बघती की तिच्या समोर तुक्याचं भूत उभं आहे.
तुक्याचं भूत फक्त नंदाला दिसतं. तो रागात नंदाला मारायला तिच्या अंगावर धावून येतो. तेव्हा नंदा एक त्याच्या पोटात लात मारते, तसं तुक्याचं भूत आंब्याच्या बुडावर जाऊन पडतं. नंदा उभी राहते, केस बांधते आणि पदर कमरेत खोचत मांडीवर पैलवानासारखी थाप मारत तुक्या पैलवानाला आव्हान देत म्हणते, ए तुक्या, कोणाला भेव दाखवतोयस? नंदा म्हणत्यात मला, एवढ्या वर्षात कुस्तीत तुला कोणी पाडलं नाही ना, आज म्या पाडते तुला, चल खेळ माझ्यासोबत कुस्ती. असं म्हणून नंदा तुक्याच्या अंगावर धावून जाते. तुक्याचं भूत सुद्धा नंदाच्या अंगावर धावून येतं. दोघांची कुस्ती चांगलीच रंगते. शेजारी उभे असलेल्या लोकांना फक्त नंदा दिसते. त्यांना नंदा कधी जमिनीवर पडलेली दिसते, कधी उभा राहून हवेत लात मारताना दिसते, कधी जमिनीवर हाताने ठोसे मारताना दिसते. नंदाच्या हावभावावरून ती तुक्यासोबत कुस्ती खेळत आहे असं जमलेल्या लोकांना वाटतं. शिंद्याची नंदा भूत्या आंब्याकडे गेली आहे. आता तिचं काय होणार हे बघण्यासाठी सगळा गाव भूत्या आंब्याजवळ जमा होतो. लग्नाचा बस्ता करण्यासाठी तालुक्याला गेलेले नंदाची सासू सासरे नवरा बसमधून खाली उतरतात. तेव्हा एक गावकरी त्यांना नंदाबद्दल सांगतो. नंदाची सासू म्हणते, तिला कोणी जायला सांगितलं होतं त्या भूत्या आंब्याकडे? मर म्हणावं तशीच, आम्हाला काय करायचंय? तेव्हा नंदाचा नवरा त्याच्या आईला म्हणाला, आई अगं माझं लग्न 8 दिवसावर आलंय. नंदाला जर काही बरं वाईट झालं तर 10 दिवसाचं सुतक पडायचं. लग्न झाल्यावर मरायचं तर मर म्हणावं, लग्नाच्या आधी नको. नंदाच्या सासूला सुद्धा तिच्या लेकाचं म्हणणं पटतं आणि सासू सासरे नंदाचा नवरा भुते आंब्याच्या दिशेने धाव घेतात. तुक्या भूत नंदाला खाली पाडतं. नंदाच्या छातीवर बसून तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न करतो. लोक बघतात की नंदा जमिनीवर खाली पडून कोणाच्या तरी तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत आहे. नंदाची निरर्थक तडफड बघून लोक घाबरतात. नंदाला आवाज देतात, पण तिच्याजवळ जाऊन तिची मदत करण्याची कोणाची हिंमत होत नाही. तेवढ्यात नंदाचे सासू सासरे आणि नवरा भूते आंब्याजवळ येतात. बघतात तर काय, नंदा जमिनीवर खाली पडली आहे, हात पाय झाडत आहे. अचानक पूर्ण ताकदीनिशी नंदा उभी राहते आणि तुक्याच्या छातीवर लात मारून त्याला खाली पाडते. त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न करते. लाल डोळे, विचकटलेले केस, वाऱ्याने उडणारा पदर, घामामुळे अंगाला चिटकलेली सुकलेली आंब्याची पानं, माती यामुळे नंदाचा चेहरा खूपच भीतीदायक दिसत होता. नंदाचं रूप बघून नंदाचे सासू सासरे आणि नवरा तिच्याकडे आश्चर्यचकित नजरेने पाहू लागतात. त्यांच्या हातापायातलं अवसानच गळून जातं. तुक्या भूताची आणि नंदाची कुस्ती चांगली 2 तास चालते. शेवटी नंदा तुक्याला खाली पाडते आणि त्याच्या छातीवर बसून आंबा खाते. काही अंतरावर उभे असलेल्या लोकांना ती म्हणते, ओ आत्या या, तुक्याचं भूत गेलं स्वर्गात, भेटली त्याला मुक्ती. अहो या, घाबरताय कशाला, मी आहे ना.
नंदाचं बोलणं ऐकून भीत भीत काही स्त्रिया आंब्याच्या दिशेने जाऊ लागतात. तेव्हा नंदा म्हणते, एवढ्या भीत आहे का? भिण्याचं कारण नाही. त्या तुक्याला म्या कुस्तीत खाली पाडलं, त्याला भेटली मुक्ती. आता ह्या आंब्यावर कोणाचं भूत नाहीये. या सर्व लोक आणि नंदाचे सासू सासरे, नवरा आंब्याच्या झाडाजवळ येतात. काही स्त्रिया त्यांच्या पदराने नंदाचा घाम पुसतात. सगळे लोक नंदाचं कौतुक करतात. नंदाने भूतासोबत कुस्ती खेळली आणि कुस्तीत त्याला खाली पाडलं ही गोष्ट वाऱ्यासारखी पंचक्रोशीत पसरते. गावातील स्त्रिया भूतासोबत कुस्ती खेळणाऱ्या बाईला बघायला येऊ लागल्या. नंदाच्या शौर्याचं कौतुक करू लागल्या. या घटनेमुळे नंदाचे सासू सासरे आणि नवरा चांगलेच वटणीवर आले. सासू सासऱ्याकडून होणारा सासूरवास आणि नवऱ्याकडून होणारी मारहाण कायमची बंद झाली. नंदाच्या नवऱ्याचं लग्न मोडलं.
ज्या घरात भूतासोबत कुस्ती खेळणारी बाई राहते त्या घरात मी माझी पोरगी देणार नाही, म्हणून मुलीच्या वडिलांनी लग्नास नकार दिला. भूतासोबत कुस्ती खेळल्यानंतर नंदाचं पूर्ण आयुष्य बदललं. घरातीलच नाही तर गावातील इतर लोक सुद्धा तिला सन्मान देऊ लागले.
मित्रांनो, या गोष्टीचा तुम्ही बारकाईने विचार करा. ही गोष्ट तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे याचा विचार करा. सुरुवातीला मी म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. ते असे, खरंच त्या आंब्यावर भूत होतं का? खरंच नंदाने भूतासोबत कुस्ती खेळली का? खरंच तिने कुस्तीत तुक्या भूताला पाडलं का? ज्या नंदाचा थोडासा वारा आला तर तोल जायचा, ती नंदा भूताला कुस्तीत खाली पाडू शकते का? जर त्या आंब्यावर भूत नव्हतं तर नंदाने कुस्ती खेळण्याचं नाटक का केलं? तिला भूतासोबत कुस्ती खेळण्याची इच्छा का झाली? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधा. मित्रांनो, ही सायकोलॉजिकल थ्रिलर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक करा आणि अशाच गमतीशीर गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.